नमस्कार मंडळी, यूट्यूबमध्ये तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. पूर्ण व्हिडिओ बघा, किती छान वाटेल बघा. पुढे सर्व व्यवस्थित दाखवलेलं आहे, शेवटपर्यंत बघा. शेवटी भाज्या, राख्या वगैरे मस्त मस्त दाखवलेल्या आहेत ह्या ब्लॉगमध्ये. आणि कशा घेतल्या, कितीला मिळाल्या आणि कॉमेडी पण थोडीफार आहे, तर तुम्ही आवर्जून बघा. ही सकाळी मी 7 वाजता उठले, पहिला आंघोळ केली, चपात्या केल्या, भाजी बनवली, चहा बनवला. 7 वाजल्यापासूनचा सकाळचा प्रवास माझा 1 वाजेपर्यंतचा, काय काय कामं केली ते दाखवत आहे. ह्या अशा सर्वांच्या चपात्या केल्या. मुलांचे डबे वगैरे भरताना मला व्हिडिओ काढायला जमलं नाही, तर व्हिडिओ काढायला वेळच मिळत नाही. सकाळी सगळेजण ऑफिसला जातात ना, असं. मग भाजी बनवली, चपात्या करून सगळं ओटा धुवून घेतला, भांडी गोळा केली, भांडी अशी साईडला करून ठेवली. परत चहा गरम केला, सासूबाईंचा नाश्ता हा तो ठेवला. मग डब्बा वगैरे झाकून व्यवस्थित ठेवून भाजी काढून ठेवली, भांडी घासून सर्व घ्यायची होती ना, खाली रिकामी केली भांडी सर्व घासायला. तुम्ही कमेंट करत नाही हो ब्लॉगला, कमेंट केली पाहिजे. लाईक तर विसरतातच विसरतात सर्वजण, का म्हणून असं करता काय माहिती. नंतर कपड्याच्या घड्या करायला आले, सगळं आवरून भांडी घासायला ठेवून घड्या करून नाश्ता केला. मग नाश्ता केल्यानंतर माझी मुलगी देवपूजा करते, कपडे ठेवायवरती गेले दर्शन करायला. हे अशी आमच्याकडे पूजा सकाळी होते. मला दोन्ही कामं जमत नाहीत ना, स्वयंपाक आणि पूजा. मग मुलगी पूजा करते मोठी. अशी पूजा झाली आमची मस्तपैकी. अजून एक दाखवायचं आहे. आम्ही आमच्या घरात ना देवाळावरती एक हे लावलेलं आहे शंकरांचं असं. हे फ्रूट वगैरे ठेवतो देवाला आम्ही नैवेद्य रोजचा असतो का एक फ्रूट काहीतरी, आणि पाण्याचा तांब्या छोटूसा भरून ठेवतो.
Surprise!
Let's go.
Shri Swami Samarth मी बोलते तुम्हाला. कसा वाटला ब्लॉग तो बघा. बाय बाय केलं तेव्हा आपण, का तर फोन पकडता येत नाही म्हणून.
हे आम्ही लावलेलं आहे बघा दिवाळावरती असं. त्याच्या बाजूला आरसा लावलेला आहे. पुढे बघा, हे असा आरसा आरसा लावला आहे. कसा वाटला आरसा तुम्हाला? थोडासा खराब झाला आहे, तेलाचे वगैरे हात लागलेत ना म्हणून. तर तुम्ही सर्व ब्लॉगला माझ्या ना शेअर करा, कमेंट करा, लाईक करा. हे बघा, हे आता भांडी घासाय आले, देवाचे पाया वगैरे पडून आणि बाजारात निघाले. आता भांडी घासून झाले सर्व, साईडला ठेवले. चला आता बाजारात जाते. बाजारात पुढे बघा भाज्या वगैरे दाखवते. चला बाजारात. मुलगा झोपलाय ना, त्याच्यामुळे माझ्या वॉइसमध्ये व्हिडिओ बनवता येत नाही, हे सांगते तुम्हाला मी. तो नाईट करून येतो ना. हे बघा अशा भाज्या. आता उद्या शनिवार आहे, रक्षाबंधन आहे, म्हणून स्पेशल पावभाजीच्या भाज्या घेतल्या सर्व मी. हे बघा राख्यांचं दुकान, सगळीकडे राख्या राख्या राख्या.
ते किती मस्त आलेत सर्वांनी बघा रक्षाबंधनच्या. रक्षाबंधन का.
आप खड़े रहो, मैं आपका निकाल के जाओ.
मैं सबको नहीं, आड़ा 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 चालू आहे. कितीला आहे राखी? कितने का है ये?
50.
मस्त आहे सब. हे पण सुंदर सुंदर आहेत ना, मस्त आहे. कशा वाटल्या राख्या? लवकर घ्यायला या अंधेरीला.
Chakala fish market.
हा.
Chakala fish market.
अच्छा.
अशा ह्या राख्या घेऊन झाल्या. हे श्रावण महिन्यात बघा कारली सफेद येतात, मस्त लागतात सफेद कारली खायच्या. श्रावणमध्ये भाज्या ज्या येतात ना नवीन, त्या सर्वांनी खात जा थोडं काहीतरी. हे अशा सर्व भाज्या घेऊन मी मार्केटवरून आले. पावभाज्यांचे मसाला वगैरे सगळं घेतलं आणि आले. 1 वाजेपर्यंतचा प्रवास माझा. बाय.
कसा वाटला ब्लॉग सांगा. 12 वाजेपर्यंतचा, सकाळी 7 ते 12 वाजेपर्यंत काय काय कामं केली. अजून कपडे वगैरे धुवायचे आहेत, पाणी भरायचे, ते अख्खा दिवस काम चालतं. ओके, हे कामं सांगा कसे वाटले तुम्हाला माझा ब्लॉग. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. बाय.